शिकविते स्वया धर्माचरते, तया मूर्खाची वंचा वंदिते, सत्यमानी तोची महामूर्ख.
देवाने बोलायला सुरू केलंय, म्हणले दुसऱ्याला धर्म शिकवायचा, चांगलं ज्ञान शिकवायचं आणि आपण अधर्मानं वागायचं, त्याला मूर्ख म्हणलं गेलं. म्हणले तूच अधर्मानं वागतो, तुझे संस्कार काय आहेत, असं रामाने त्याला प्रति उत्तर दिलेलं आहे.
माझा बाण भेदिल्या पाठी, सांगतोसी स्वधर्म गोष्टी, आपुल्या धर्माची राटी, निजा दृष्टी न्याळीशिना.
अरे हो, माझा बाण लागल्यापासून कळायला लागलं का हे? आधी नव्हतं का तुला कळत? धर्मानं वागत होतास का, तुला कळलं का? असं रामाने बोलायला सुरू केलं. आणि जिथं भीष्माचार्य सरपंच जरी झाले आणि धर्मराजाला त्यांना ज्ञान राजनीती सांगायला सुरू केली, त्या टायमाला द्रौपदी हसली महाराज. <laughs> काय झालं, काय हसली? उगच हसली म्हणले, थोडं हसायला म्हणून हसले. उगच हसणारी बाई तू नाहीस, हसलीस का सांग म्हणले, काय कारण आहे हसण्याचं? कोण? भीष्माचार्य म्हणले. ते म्हणले सांगू का तुम्हाला खरं? म्हणले हो सांगा की, राग तर नाही यायचा, पितामह आहेत तुम्ही. म्हणले नाही येणार राग, सांगा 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 पटकन काय ते. का हसलीस बाई? मला ज्या टायमाला केसाला धरून वडीत सभेत नेलं त्या टायमाला तुम्हीच होतात का भीष्माचार्य तिथं बसलेले? तुम्हीच होतात का? दुसरं कोणी होतं? तिथं सभेत नेऊन माझ्या अंगावरल्या साड्या समध्यावरून काढल्या, तुम्ही होतात का तिथं त्या टायमाला? राजनीती नाही का कळेल त्या टायमाला तुम्हाला? हे उत्तर आहे महाराज त्याचं. असं बोलायला सुरू केलं. बोला.
कन्या बागिनी भ्रातु पत्नी, कन्या समान या तिन्ही, ते बंधू भार्या वरुणी, अनुदन्नी भोगिया.
ए बाई, आपली मुलगी बहीण दोन्हीत काय फरक आहे? नातं सारखंच. आणि आपल्या भावाची बायको धाकली, तिच्यात आणि त्याच्यात काही बदल नाही. आ धर्मानं वागल्यास म्हणून बाण मला मारावं लागला. आणि ह्याच्याकरता ऐकावं लागतं ramayan, म्हणजे धर्म कळतो, वागायचंय कसं हे कळतं, मग ऐकावं लागतं. तुम्ही भाग्यवान समजेजण ऐका, आम्ही येऊत नाही येऊत, पण तुम्ही ऐका म्हणजे तुमचा उद्धार होईल, असं रामानं बोलायला सुरू केलंय.
तारे सारखी पतिव्रता, तुझा सता सुंदर कांता, का बंधू भार्या अधर्मता तुका भोगिता झालासी.
ह्याचं उत्तर कोणचं आहे बरं? सुग्रीवानं काय तुझ्यावर उपकार केला आणि मी काय तुझ्यावर उपकार केला, त्याचं उत्तर ते आहे महाराज. अ? तू सुंदर, तुझी पत्नी तारा. आमच्या महाराजांनी मग सांगितलं मला, चार पाच पतिव्रतामध्ये तारेचं नाव होईल नाही का? तिच्यासारखी बरं सौंदर्य कमी का तिला? किती सुंदर आहे, किती सौंदर्य आहे. असे सोडून सख्या भावाची पत्नी.